मित्रांनो, तुम्हाला टायरबद्दल एक लहानशी परंतु एक खूप जास्त महत्त्वपूर्ण माहिती सांगतो. जर तुम्ही टायर रिप्लेस करणार असाल तर ही माहिती आपल्याला असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता जस्ट मी टायर रिप्लेस केले आहेत, ताजे नवीन कोरे करकरीत टायर आहेत. तर जेव्हा मी फिटमेंट केली, टायर सिलेक्ट केली आणि फिटिंग केली, तेव्हा त्या फिटिंगवाल्याने जे आहे टायर जे ते उलटे लागले. उलटी म्हणजे काय, ही आतली बाजू बाहेर आणि बाहेरची बाजू आतमध्ये. जसं की तुम्हाला इथे लिहिलेलं दिसते, हे काय लिहिलं आहे आउटसाईड, म्हणजे बाहेरच्या बाजूला हे अ, असायला हवे. आणि इथे जर हे इकडे कुठेतरी इनसाईड वगैरे जे आहे ते लिहिलेलं असेल तर त्यांनी तशी फिटिंग केली. मी काय एवढं पाहिलं नाही. नंतर मग फिटिंग वगैरे केल्यानंतर मी पाहिलं तेव्हा ते उलटे होते. तर तो मला बोलत होता की त्याच्याने काही होत नाही. परंतु मित्रांनो, हे खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण की पहा इनसाईडची पॅटर्न पहा कशी आहे, आउटसाईडची पॅटर्न पहा कशी आहे, ही पॅटर्न पहा कशी आहे आणि इथील पॅटर्न पहा कशी आहे, ही पहा कशी आहे, ही पहा कशी आहे. जेव्हा हे असे उलटे होतील तेव्हा त्यांची डिरेक्शनच चेंज होईल, त्याच्याने फार जास्त प्रॉब्लेम होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट सरफेसमध्ये प्रॉब्लेम होतो. हे जे आहेत हे पाणी चिरून जाण्यासाठी बनवलेले असेल, हे जर आपण उलटे लावले तर त्याचं कामच आपण उलटं करून जातो. तसेच ब्रेकिंगमध्ये, ग्रिपिंगमध्ये बराचसा प्रॉब्लेम होतो, फरक खूप जास्त जाणवतो. आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही उलटे टायर लावाल आणि टायर जर फुटले, ब्रस्ट झाले, काही झालं तर अशा याला वॉरंटी क्लेम मिळत नाही. सरळ सरळ कंपनी म्हणते तुम्ही टायर जे ते उलटे लावलेले, फिटिंग करणारे मुद्दाम करतात जेणेकरून त्यांना मग वॉरंटीसाठी प्रॉब्लेम येऊ दे म्हणून. आता हे ट्रेड पॅटर्न जे आहेत हे डिझाईन करण्यासाठी, रिसर्च करण्यासाठी कंपनी करोडो रुपये खर्च करते, तेव्हा हे पॅटर्न जे आहेत ते ती सिलेक्ट करते, ठरवते. आणि हेच जर आपण पूर्ण बदलून टाकू तर ह्याचं पूर्ण कामच आपण चेंज करून टाकतो. त्यामुळे ह्या गोष्टीजवळ देखील लक्ष ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे.